नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये स्वागत. आरगमधील सर्वधर्मीयांचे श्रद्धास्थान असलेल्या हजरत सय्यद बाबा उर्फ सय्यद अबुबक्कर पीरसाहेब दर्ग्याचा उरूस सोमवार दिनांक 20 रोजी भरविण्यात येणार आहे. सामाजिक ऐक्याचे प्रतीक असलेले हे ठिकाण आहे. उर्साचा मुख्य दिवस सोमवार दिनांक 20 आहे. पहिल्या दिवशी म्हणजे शनिवारी 18 मंडप बांधण्याचा कार्यक्रम आहे. या दिवशी मुस्लिम बांधवांच्या हस्ते मंडप बांधण्यात येणार आहे. दुसऱ्या दिवशी 19 रोजी गंधरात्र आहे. गंधरात्री दिवशी गंध अर्पण करण्यात येतो. सोमवारी उर्साचा मुख्य दिवस आहे. या दिवशी सर्व समाजबांधव व ग्रामस्थांचा नैवेद्य अर्पण करण्यात येतो. या दिवशी भाविकांची मोठी गर्दी असते. मंगळवारी 21 पहाटे 5 वाजता सरकारी गलेप अर्पण करण्यात येणार आहे. यासाठी गावचे पोलीस पाटील मानकरी असतात. दर्गा कमिटीकडून उर्साची तयारी सुरू आहे. उर्साला शेकडो वर्षांची अखंडित परंपरा आहे. विविध जाती धर्माचे भाविक दर्शनासाठी येथे येतात. उर्सात दरवर्षी लहान मुलांचे पाळणे, आकर्षक खेळणी, विविध खाद्यपदार्थ, विविध छोट्या मोठ्या साहित्याच्या विक्रीचे दुकाने मोठ्या संख्येने येतात. उर्सानिमित्त दर्गा परिसर गजबजून जातो. सद्यस्थितीत दर्गा बांधकामाचे काम सुरू असून दर्ग्याच्या बांधकामासाठी सुशोभीकरणासाठी भाविकांनी पुढाकार घ्यावा, असे आवाहन दर्गा कमिटीचे अध्यक्ष मौला अली मुजावर यांनी केले आहे. या कार्यक्रमासाठी सर्व भाविक भक्तांनी हजर राहावे, असे आवाहन उरूस कमिटीकडून करण्यात आले आहे.
मी मौला अली सुलतान मुजावर, मुक्काम पोस्ट आरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील ग्रामदैवत हजरत सय्यद अबू बक्कर पीर साहेब दर्गा आरग यांचा उरूस 18 जानेवारी 2025 ते 21 जानेवारी 2025 रोजी भरत आहे. सालाबादप्रमाणे यावर्षी 18 तारखेला संध्याकाळी मंडप आहे, 19 तारखेला पहाटे गंधरात्र आहे आणि उरसाचा मुख्य दिवस म्हणजे 20 जानेवारी आहे आणि 21 तारखेला सकाळी सरकारी गलप चढतो. याही वर्षी 4 दिवस उरूस भरत आहे. तर सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी खेळणी असे भरपूर प्रमाणात असं उरसामध्ये लोक येतात आणि सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा. तसेच हजरत सय्यद अबूबकर पीर साहेब हे मिरजेचे खाजासाहेब उरूस खाजासाहेब यांचे गुरु आहेत आणि तसेच या देवस्थानचे बांधकाम चालू आहे आणि सर्व लोक भाविक भक्तांनी सरळ हाताने मदत करावी ही विनंती.